म्हणून त्या करताना औरंगाबादला गेलो आम्ही. ते जैन मंदिर होत. तो राक्षस उठायचा आणि त्या पुलावर माणूस गेला का धोपटारलाच पाहिजे, खाली पडलाच पाहिजे, तरफड करून मारलाच पाहिजे. पण तो जैन होता, त्याला काही लोक, पण तो काय करायचा, कडी लावून घ्यायचा आणि झोपायचा. दारी अशी खडखड कडी वाजायची तिथे, ते आत म्हणजे त्याची गर्भ गाळ व्हायची. आता क्या करना, आता क्या करना, बीच में आता का क्या. मग आपली माणसं गेली, ती जागा घेतली आपल्या बोर्डिंगला, नाही शाळेला. मग आपला सर्जेराव नाव दिलेला आला. आता यायना दिल्या पथाऱ्या लावून. तो आला तो साधू, अरे या काय को मरने को आए, <laughs> काय म्हणतो, मरने को आए, अरे हमारे आदमी ऐसी ये रास्ते से जाते तो गिरते मर जाते, बोले या कोई नहीं आते, तुम काय को मरने को आए.
<laughs> मरने को है.
सर्जेराव आम्ही मरून द्या बाबा, हा मग पहा आमचा दादा मग कसा मरतो. अरे या बडा राक्षस है, वो तो पताकता आणि ले जाता, बोले तुम काय को मरने को आए इधर. ये ना जावा पथाऱ्या टाकून दिले फोटो उभं करून काय ते, आणि बस करायची रात्री पूजा भारतात, तर काही झालं नाही. मग शेवटला जेव्हा ही संजीवनी सोडली तर तो कुणीकडे गेला त्याचा म्हणून.